नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
मावळचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके यांच्या जनसंवाद अभियानास नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. लोणावळा नगर परिषद हद्दीत वॉर्ड प्रभागातील नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधून त्यांच्या अडचणी समजून घेऊन तत्परतेने सोडविण्याचा ते या अभियानातून प्रयत्न करत आहेत. भांगरवाडी रेल्वे उड्डाणपूल, हॉस्पिटल या नागरिकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न तत्परतेने सोडविण्याचे त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत. आज त्यांचा जनसंवाद भुशी पंचशील नगर येथील ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर येथे त्यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. यात रस्ता रुंदीकरण, पाणी प्रश्न, शाळेचा प्रश्न, भुशी डॅम येथील व्यावसायिक यांचे पुनर्वसन आदी समस्या त्वरित सोडविण्याचे आश्वासन आमदार सुनील शेळके यांनी दिले. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
टाकीचं काम सुरू झालं पाहिजे. भुयारी गटारे आणि ड्रेनेज सिस्टीम नाहीये. जे काही आता प्रत्येक घरोघरी टॉयलेट बांधलेले आहेत, पण त्याचं जे काही आउटलेट आहे ते ओपन गटारमधनं जातं, त्यामुळे खूप दुर्गंधी आणि रोगराई पसरते. त्यामुळे भुयारी गटार आणि ड्रेनेज सिस्टीम या ठिकाणी कार्यान्वित झाली पाहिजे. पुढचा विषय स्मशानभूमी. आमची स्मशानभूमी आम्ही बराच संघर्ष करून टाकांची बांधून घेतली, पण पावसाळ्यात एवढी अडचण होती की स्मशानभूमी जे काही लोक अंत्यविधीला जातात, पावसात भर पावसात उभं राहतं, तिथं कुठलीही सोय नाही. त्यासाठी एक आम्हाला 200 ते 300 लोक उभी राहतील असं एक शेड या ठिकाणी आम्हाला करून पाहिजे. टाटा पुढची समस्या आहे, गेल्या वेळेस पावसाळ्यात आमचं जे पूर्ण गावाचा जो उदरनिर्वाह चालतो, उजेड आमचा व्यवसाय चालतो, गेल्या वेळेस रेल्वेने जे काही कारवाई केली, आमच्या सर्व टपरी धारकांच्या पोटावर पाय दिला आणि ऐन सीझनमध्ये सगळ्यांना त्यांनी रस्त्यावर आणलं. पण त्या जे काही टपरी धारक आहेत त्यांचं कायमस्वरूपी पुनर्वसन या ठिकाणी झालं पाहिजे. त्यानंतर शाळेची जी आपली इमारत आहे, या इमारतीत बांधून 50 वर्षापेक्षा जास्त वेळ झालेला आहे आणि पावसाळ्यात संपूर्ण शाळा गळते. या ठिकाणी आदिवासी घरातली मुलं आहेत, गरीब घरातली मुलं आहेत, या ठिकाणी शिक्षण घेतात. त्यांची बसण्याची पावसाळ्यात खूप दुरावस्था होती. तर या शाळेच्या इमारतीचं पण नव्याने बांधकाम झालं पाहिजे. त्यानंतर पावसाळ्यात वीज जाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. त्या सर्व ज्या तारा आहेत त्या हवेने प्रत्येक रोज रात्री किंवा रोज वीज जाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्या सगळ्या अंडरग्राऊंड झाल्या पाहिजे.
आहे तर ते काम नगर परिषदेकडून मंजूर पण झालेलं आहे आणि आपली पाण्याची टाकी ज्या जागेमध्ये होती ती एका खाजगी उभारलेली होती आणि आपण आता जे आहे तर ती उभारण्यासाठी आपण जास्त क्षमतेची टाकी तिथे घेतलेली आहे. परंतु ते ओनर जे आहेत त्यांचं असं म्हणणं होतं की त्या तेवढीच टाकी जी पूर्वी होती तेवढीच टाकी जी आहे तर तुम्ही तिथे उभारा. आणि आपलं असं म्हणणं आहे की आपण जी जास्त क्षमतेची टाकी जी प्रपोज केलेली आहे तर ती हे करायची आपल्याला त्या ठिकाणी उभारायची आहे. फक्त खाजगी जागेचा हे असल्यामुळं, कन्सेंटचा विषय संबंधीचा असल्यामुळं थोडंसं काम आपलं रखडलेलं आहे.
काही प्रश्न तुम्ही मला सातत्यानं सांगत होता, त्यातील सिटी सर्व्हिसचं काम अंतिम टप्प्यात आहे. साधारणतः 1 तारखेपर्यंतची मुदत ज्या मॅडम तुमच्याकडे आल्या होत्या त्यांना सांगितलं 1 तारखेपर्यंत कुठल्याही परिस्थितीत मला सिटी सर्व्हे क्लिअर करून पाहिजे, नाही तर मी ऑफिसला तुमच्या टाळं ठोकणार. त्यामुळे ती पळत सुटली मला असं वाटतंय.
आलती आलती, बरं झालं, बरं झालं. आलती झाल्यावर आली.
तुमची आरती करायची होती, दुपारी आली म्हणते मला.
हो हो, दुपारी आली. मी बोलली, मी म्हणली, बाई तुम्ही आताशी आल्या.
ते त्याच्यात त्यांनी 30 तारखेपर्यंत सिटी सर्व्हिसचं काम करतो म्हणून अशा पद्धतीने सूचना केल्या. आता पाण्याचा एक प्रश्न मी बऱ्याच त्याच्यावरती पाहिला की सगळ्यांनीच मला पाण्याच्या संदर्भात तक्रारी सांगितल्या. पाण्याच्या टाकीचं काम अजून फार फार तर 1.5 महिना बाकी राहील. हे झालं पुढच्या 8 दिवसाच्या आत तुम्ही टेंडर करायचं. महिन्याभराची तर किती मुदत लागेल तुम्हाला? 10 दिवसाची मुदत ना, 10 दिवस 15 दिवस, पुढच्या महिन्याच्या 1 तारीख, ते साधारणतः फेब्रुवारी अख्खा गेला ते पण मार्चच्या पहिल्या आठवड्यात टाकीचं काम चालू झालं पाहिजे. जबाबदारी तुमच्या आणि माझी. स्पष्टपणे सांगतो, मार्चमध्ये टाकीचं काम चालू केलं पाहिजे. साधारणतः हा पावसाळ्यापर्यंत तुमचा त्रास थोडा सहन करा, पण तुमची टाकी एक 3-4 महिन्यात बांधून तिथली पाईपलाईन करून तुम्हाला पाणी कसं देता येईल तो 100% मी त्यात स्वतः लक्ष घालीन. शाळेच्या बाबतीत सुद्धा जे आता जिल्हा परिषद आपल्या ताब्यात येईल, मला हे कशाला करते, एस्टिमेट लगेच करायला घ्यायचं. नवीन शाळा किती 4 रूम असतील मला वाटतं, 2 रूम आणि काय अंगणवाडी अर्धा रूम आहे
अंगणवाडीसाठी गावातल्या सगळ्या मुलांसाठी सोय पाहिजे. अंगणवाडीसाठी सेपरेट वर्ग पाहिजे.
देतो ताई
कारण की.
हे काम शेतचे दोघे आम्ही.
वर तुम्हाला नगरपालिका पगार देते. किती सांगितले आता पगार?
पगार का 50,000.
मला मी तेवढा नाही राहू. तुम्ही 17 पोरं सांभाळता, मी 4 लाख पोरं सांभाळतो.
इच्छा होता. आणि आम्ही आल्यानंतर प्रत्येक कातकरी पालकांना भेटून व गावातल्या मुलांची पण पालकांना
नाही, मला एक सांगा, काय फक्त कातकऱ्यांच्याच पोरांना आपण शिकवायचं का?
नाही नाही, आपल्या गावातली मुले आहेत आता 17 मधली आता 12 मुले आहेत ते आपल्या गावातले आणि भाडेकरूंचे.
एक तुम्हाला सांगतो, या बिल्डिंगच्या अवस्थेमुळे मुलं बाहेर शिकायला जातात.
हा, बरोबर.
तुम्ही ही बिल्डिंग चांगली, इमारत चांगली करा, त्याला काय लागतील 40-50 लाख रुपये खर्च करा ना, काय लागतं काय नाही. तुम्ही घ्यायचं लोकांचं, लोकांना वाटायचं ते तुमची इमारतीचं काम पहिलं हातात घ्या, तोपर्यंत तुम्हाला पुढे शाळा पाडताय. मी पाडतोय स्वतः. ते शाळेचं एक काम चांगल्या पद्धतीने करून देतो. लाईटच्या बाबतीत काय तुम्ही तक्रारी केल्या त्याच्यात जिथं लूज कनेक्शन असेल ते करीत आता एकदम एका वेळेला सगळंच हे करतो ते करतो म्हणजे काय जेवढं मला करता येईल तेवढं तुम्हाला सांगतो, मी ते करीन. म्हणजे तुमच्या जिव्हाळ्याचं आहे किंवा जे खरोखर सिरियसली करायला पाहिजे ते तुम्हाला करून देतो. हो, हे शेडपण जरा मला चांगलं करून द्यावं.
तुम्ही मनातले आमदारच आहे.
तुम्ही चांगले आहेत म्हणूनच
अरे पण हिले जरा त्याच्यात मग
तुम्ही त्रास नाही द्यावा, नगरपालिकेने बी नाही त्रास द्यावा. पहिल्यांदा आमदार भेटले आम्हाला असं.
शाळेचे काम हे शेडचे नव्यानं काम करून चांगल्या पद्धतीनं कामं कृषी गावात सुद्धा कशी करता येईल तो माझा सुद्धा प्रयत्न आहे. शेवटी तुम्ही आमदार करताना ज्या पद्धतीनं मला साथ दिली, ज्या पद्धतीनं तुम्ही माझ्या मागे उभे राहिला ते मीही विसरू शकत नाही.
आम्ही अजूनही विसरू शकत नाही, आम्ही बी नाही विसरणार.
काम करण्याकरता तुम्ही मला निवडून दिले आणि जे जी कामं या ठिकाणची आहेत 100% मला कशा पद्धतीनं मार्गी लावता येईल त्याचा मी प्रयत्न करतोय. मला ग्रामस्थांना विशेष करून वकील साहेब तुम्हाला सूचना करायची, आपण ग्लास सारखा ज्या वेळेला प्रकल्प या भागामध्ये येतोय त्यावेळेला आपल्या भागातील काही घरांची नुकसान किंवा घरं बाधित होत आहेत. ते तुम्ही सांगितलं 20 घरं 22 घरं होत आहेत, परंतु PMRDच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलवून खालून जो तुम्ही मला मार्ग सांगितला होता तो मार्ग सुरू करता येतो तो विचार करतोय. पण तिथं गॅसच्या लाईन आहे, टाटाची जागा आहे, तिथनं आपल्याला सोर्सेस जवळजवळ मला तरी आता दिसत नाही. पण रस्त्याची रुंदी कमी करून जर कमी नुकसान होत असेल तर त्यात मला तुम्ही साथ द्या. पण कुणाचं घर तोडायला किंवा कुणाचं नुकसान करायला मी आमदार नाही एवढे 100% मला जाणीव आहे. पण जर कुणाचा धक्का लागला तर त्याला त्याच्या 4 पट किंवा दुप्पट कशी भरपाई देता येईल तो 100% मी विचार करतो. पण असं नाही पैसे दिले त्याला मोकळा सोडलाय, जर कुणाचं खरंच घर गेलं तर त्याला जागा आणि घर कशी होईल त्याचा पण आपण सगळे विचार करू.
गॅसची लाईन बाहेर आहे.
अरे तो PMRDचा अधिकारी गेला का? त्यांना एक काम कर, तुम्ही त्याला सर्वे लाव, त्याला फोन लाव, मला हे तुम्हाला सर्वे करून देतील. आपण जी जागा म्हणतो ती जागा हे सांगतात ती जागा एकत्र एका वेगळी. तुम्ही ऐका ना,
जो गेलाय तो पण लांब आहे.
मी तुम्हाला परत तो अधिकारी देतो. मला 15 मीटरचा जर बाहेरचा रस्ता मिळाला तर मी 100% तिकडे जाईल, मिळाला तर मी करतो. पण जर समजा कुणाचं काय नुकसान झालं तरी मी तुम्हाला विश्वासात घेईन, पहिलं दाखवीन, तुम्ही होकार दिला तर पुढे जाईल. तुम्ही म्हणले नाही राहत लावायचं.
नंतर 4-5.
टाटा राहणार म्हणजे परत त्यांच्या मागे पायापडणी करायला आणि त्यांनी जागा द्यायला ते कसे एक तर हा?
प्लॅनिंग करा.
100%.
तो प्लॅन
त्याच्यात नाही काही, त्याच्यात मला किरण भाऊने सांगितलं, आपण जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक लावत जाऊ. सीझनच्या आधी 1-2 महिने बैठक लावली की म्हणजे आता मार्च, एप्रिल, मे, मेच्या एंडिंगला आपण बैठक लावू.
एप्रिलला लावा आमदार साहेब, एप्रिलला.
आता एक
हा, दुकान बी करायला लागणार ना.
आता सगळं बंद केलं होतं.
एप्रिलला लावा, एप्रिल.
एकच दिवस धंद्याला भेटलो, तो पण आता सोडून टाकला. अख्खा ब्लॉक करून टाकला.
एप्रिलला बैठक बंद. पॉईंट बंद केले होते ना आमदार साहेब.
बंद केलं इकडचं सगळं. म्हणजे हायवे पासून
कामं संपणार नाही किंवा प्रश्न संपत नाही, परंतु जेवढे प्रश्न डोळ्यासमोर दिसत आहेत तेवढे सोडवील हा तुम्हाला पुन्हा विश्वास देतो. तुम्ही आमदार म्हणून मला निवडून दिला, मी मनापासून सगळ्या माझ्या आया बहिणींचा आभार मानतो. पण मला एक विचारायचं आता शेवटचं, रेशन कुणा कुणाला भेटत नाही हात वर करा.
तुम्ही देवाचं काम करता, देव तुमच्यासाठी उभा राहिलेला आहे. आज तुम्ही एवढा सोहळा करताय, 7 वर्ष झाली, 288 गावांना बोलून आणता, त्यांना अमृतपान करविता, भोजनाचा स्वाद देता, याच्यामुळे तुम्हाला ते पुण्य मिळाले, हे तुमचं पुण्य आहे.
वकील साहेबांनी या ठिकाणी मांडलेल्या आहेत, त्या पूर्ण गावाच्या समस्या आहेत. त्याचप्रमाणे पाण्याचा प्रश्न अनेक वेळेला मी नगरपालिकेच्या मीटिंगमध्ये सांगत असताना मुख्याधिकारी साहेबांनी सांगितलं की पाणी लिकेज आहे, परंतु लिकेज हे अनेक वर्ष चाललेलं आहे. या ठिकाणी फक्त अर्धा तास एक टाइम पाणी मिळते, ही गेल्या अनेक वर्षाची समस्या आहे. 4,000पासून 8,000, 6,000, 6,000, 8,000, 10,000, 14,000 आणि आता पाणीपट्टी डायरेक्ट 17,000 झालेली आहे. 1700. तर हे जे समस्या आहेत या आम्हाला पाणी फक्त 30 मिनिटं आणि पट्टी मात्र भरपूर दिल्या जाते. लोणावळा शहर हे भुशीगाव नगरपालिकेत असून सुद्धा प्रत्येक ठिकाणी 2 तास पाणी असतं. भुशीगाव आणि रामनगर यांनाच फक्त अर्धा तास पाणी असतं. कृपया अनेक वेळेच्या समस्या आहेत याकडे लक्ष द्यावा. दुसरी गोष्ट, आपण जे आमच्या 100 वर्षाचा प्रश्न सोडवला आहे, सर्वांना आपलं घर उद्या तुम्ही हक्काचं करून देणार आहात. तर त्या आमची काल मॅडमची रिक्वेस्ट केलेली आहे, घरासमोरील असणारी जागा, मग ते अंगण असेल, गार्डन असेल, ती त्या व्यक्तीच्या नावावरती व्हावी. त्याचप्रमाणे बुद्धविहार आहे, बुद्धविहाराचा काम देखील आता थोड्याच वेळात सुरू होणार आहे. त्यासाठी देखील आम्ही तुम्हाला विनंती करतोय. नगरपालिकेला देखील ॲप्लिकेशन दिलेलं आहे आणि तो बुद्धविहाराचं काम होण्यापूर्वी बुद्धविहाराच्या समोरची जागा आहे ती 3-2 गुंठे जागा ती आणि बुद्धविहार हे बुद्धविहाराच्या नावावरती त्याचं हे व्हावा असं मी लेखी देखील त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे. कृपया याची नोंद घ्यावी. आणि गावातील रोड केलाय पण त्याला मध्ये केबल टाकल्यामुळे त्याचा जो खड्डा पडलेला आहे तो आज तगाई 3 वर्षात मुख्याधिकारी साहेबांनी याकडे लक्ष द्यावा. 3 वर्ष झाले कॉन्ट्रॅक्टरनी काम केले, परंतु जे मध्ये मध्यंतरी खड्डा पडलाय तो अजून भरण्यात आलेला नाही. लोकांना आणि गाड्या चालकांना येता जाता त्रास होतो. कृपया याची नोंद घ्यावी, त्याकडे लक्ष द्यावा ही विनंती. आपण या ठिकाणी आलात, मुख्याधिकारी साहेब असतील, साहेबांसंग आलेले सर्व पदाधिकारी, आपला आभार व्यक्त करतो. इथे
या ठिकाणी आपल्या आमदार साहेबांनी येऊन आपल्यासाठी भरपूर वेळ दिलेला आहे, सर्वांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत आणि आपण जे निवेदन दिलंय त्या निवेदनाबाबत सुद्धा त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. आपला 100 वर्षाचा सिटी सर्वेचा प्रश्न या आमदार साहेबांनी मार्गी लावलेला आहे. प्रत्येकाला हक्काचं घर, घराचं जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते थोड्या दिवसात भेटतील. तर या आमदार साहेबांच्या पाठीमागे जसे आपण मागच्या 5 वर्षापासून राहिलोय, पुढील जेव्हा जोपर्यंत अण्णा या ठिकाणी आपल्या या मावळ मतदारसंघातून उभे राहतील त्यांना भरघोस मताने निवडून देऊन राज्यात काम करण्याची संधी मिळण्यासाठी मंत्रिपद कसं भेटेल यासाठी सुद्धा आपण भरघोस मताने त्यांना याच्या पुढे देखील असेच निवडून देऊ.
तुम्हाला सापडणार नाही मी परत आहे असं बरं आहे.
त्यांना आमदार झाल्यानंतर
अहो आमदार साहेब, आमचं म्हणणे असं आहे की आमची डबल कामं होती.
आमदार साहेब आपल्याला.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.